शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे we people news. आत्ताच सबस्क्राईब करा.
ओबीसीचा घात कोणी केला तर बीजेपी आणि आर एस एस नी केलेला आहे. आज इथे असताना ओबीसी मराठा पुन्हा भांडणं लागायला लागलं, आरक्षणावरनं भांडण लागायला. थोडाफार पाऊस थांबला असं आपल्याला दिसलं तर ओबीसीचे असणारे मोर्चे निघायला सुरुवात. आरक्षणाचे फायदे ओबीसीला पाहिजे. नाही कोणी लढायला मिळालं तर वंचितवाले लढत का नाही म्हणून असताना विचारायला सुरुवात करतात. पण जसं दगडाखालचा हात निघून गेला, जसं दगडाखालचा हात निघून गेला की त्या दगडाचं वजन वजन समजत नाही, वजन समजत नाही. तशाच रीतीने ओबीसीची भूमिका झाली आहे की ओबीसी हे वंचित बहुजन आघाडीला स्वीकारायला तयार नाहीत अशी परिस्थिती आहे. म्हणजे जे अशोकाचं झालं ते आता वंचित बहुजन आघाडीचं ओबीसी पण. पण या ओबीसीना आम्ही असताना सांगतो, तुम्ही ज्यांच्यावरती विश्वास ठेवता, ज्यांच्यावरती विश्वास ठेवता आणि सगळ्यात मोठा विश्वास इथला असताना बीजेपी आणि आर एस एस वरती आहे. सगळ्यात मोठा विश्वास कोणावरती आहे तर बीजेपी आणि आर एस एस वरती आहे. आणि घात कोणी केला, महाराष्ट्राच्या सत्तेवरती कोण बसलाय तर बीजेपी आणि आर एस एस सत्तेवरती बसलाय. तेव्हा घात कोणी केला ओबीसीचा, ओबीसीचा घात कोणी केला तर बीजेपी आणि आर एस एस नी केलेला आहे. एवढं तरी डोक्यामध्ये ओबीसीच्या गेलं पाहिजे तर कुठेतरी आरक्षण वाचेल.